मी काय तिला टार्गेट वगैरे काही करत नाही बरं का. परत ती. हाय, नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे सर्व ठीकच आहे असता. मी पण मस्त मजेत आहे साईबाबाच्या कृपाने. तुम्ही पण कशा आहात ते सांगा. मस्त मजेतच असता तुम्ही पण. चला तर मग, आज मी डोक्याचं सोडलेलं आहे, कारण सगळे सांगतात, ताई तुमच्या डोक्यालाच का बरं बांधलेलं राहतं सारखं? तर हे बघा, मी चाललेली राहते घरी. हे बघा, सीटसुद्धा फाटलं आहे, ते सुद्धा बदलणं व्हायना गेलं आहे. इतकी गरीब आहे मी. असं नाही आहे की मला कशाचा माज आलेला आणि मी कोणाला टार्गेट करते, असं बिलकुलच नाही आहे. पण मी फक्त समजावून सांगत असते. ही आहे माझी गाडी. 4 किलोमीटर रोज जाणं येणं करत आहे ह्याच गाडीने मी. <laughs> हे का पण माझ्या गाडीचं झालेलं आहे पुढचं टायर खराब. तर सायकलवाल्यापाशी थोडंसं थांबले, टायर टाकून घेते. बघा, आजचा कामाचा रोजगार तर गेला बघा आता टायरातच. असं राहतं गरिबाचं. कष्ट करून खायचं म्हटलं की अशी धाड म्हटलं ना, ते गरिबाला सहन होत नाही. इतकं टायराला 400 रुपये खर्च. छगन भुजबळसारख्या नेत्याला सुद्धा म्हणायचं, छाताडावर पाय देईन तुझ्या आणि तुला मी हाणीन, मी जरांगेन नाही हाणलं तर मी हाणीन, असलं बोलायचं. आणि परत जरांगेच्या तर पूर्ण हातपाय धुवूनच मागं लागायचं. कधी काही म्हणायचं, कधी त्याचा बंगला आहे म्हणायचं, कधी ते चोऱ्या करतो म्हणायचं, कधी ते डाके टाकतो म्हणायचं, कधी कोणासोबत आहे म्हणायचं, कधी काही म्हणायचं, कधी कुणाची भाभी, नवरा कामाला गेला, कंपनीत गेला, त्याची भाभी त्याच्या संग आहे म्हणायचं, कुणाला चिपडी म्हणायचं, कुणाचं बघून येऊन तोंड आहे म्हणायचं. म्हणजे प्रत्येकाला असं नावच ठेवत चालायचं. फेमस होते बरं का माणूस मग. पुन्हा तुम्हाला सांगते मी परत, एखाद्याचं आंदोलनसुद्धा बदनाम करायचा प्रयत्न करायचं. आपल्याच समाजाला आपण बदनाम करायचं. त्यांचा समाज दारू प्यायला गेले, ते का तिथं हागायला गेले, मुतायला गेले मुंबईत, त्यांनी बायांची इज्जत काढली, बायांना. बायांनो, कोणता बी नेता जो काय फॉर्ममध्ये असेल ना, त्याच्यावर बोलायचं, त्याला टार्गेट करायचं, त्याला शिव्या द्यायच्या, नाही ते बोलायचं, काळा म्हणायचं, मुंगळा म्हणायचं, काय ना शेंबडा म्हणायचं, काही पण म्हणायचं. आणि कोणती बी रील स्टार फेमस असेल का, तिचं नाव घेऊ घेऊ, नाव घेऊ घेऊ फेमस व्हायचं. आणि कोणत्या बाईला गोबाड तोंडी, कोणत्या बाईला काळ तोंडी, कुणाला काही, कुणाला काही म्हणायचं. कोण काढायची, कोण कुणाचा आयटम आहे सांगायचं, कोण कुणासोबत गेलं म्हणायचं, कोण कुणासोबत लॉजिंगला गेलं म्हणायचं. नाही ते कुठाने बोलायचे, समजलं का? नाही ते कुठाने बोलायचे. परत आंदोलकांच्या बायका दुसऱ्या खाली जात्यात असं म्हणायचं.
पोलीस सुरक्षा भेटती. अशा बायांना सुद्धा मला वाटतंय पोलीस सुरक्षा भेटती. बघा मग, प्रत्येक एक एक सुद्धा रील्स बनवणारा सोडला नसन बोलायचा, एक सुद्धा. मी म्हणते एक सुद्धा गिनतीचा सुद्धा कोणी सोडला नसन की ह्याला ही बाई बोलली नाही. आणि तिला जर नवलाची गोष्ट मला ही वाटती, तिला जर पोलीस सुरक्षा भेटती, प्रत्येक दिवस ती जरांगे पाटलाला बोलती, प्रत्येक दिवस ती कोणाकोणाला बोलती, प्रत्येक दिवस ती बजरंग बाप्पाला बोलली, ती प्रकाश सोळंक्याला बोलली, ती आपले धाराशिवचे पंडित आमदार त्यांना बोलली, ती म्हणजे संदीप भैयाला बोलली, तिने एक असा नेता सोडला नाही तिने बोलायचा. करुणा मुंडेंना सुद्धा ती बोलली नाही, ते बोलली, लॉजिंगचे व्हिडिओ म्हणली, कोणाचे टाकले होते आणि कोणाचे नाही, काय काय ती बोलली, गलीच गलीच. ही दुसऱ्याला गलीच बोलती आणि म्हणती मला गलीच बोललेले मी दाखवलं इतकं सगळं. अगं पण सुरुवात तर तूच केलतीस ना. मी एक सांगू का, आणि तू भुजबळ साहेबाला बोल असं बी तुला तू कोणी सांगितलं नव्हतं, तरी तेव्हा तू बोलली होतीस भुजबळ साहेबाला.